भावांनो, हा व्हिडिओ आहे दुबईचा. मी दुबईला दोन हजार अठरापासून काम करतोय. दोन हजार अठरापासून दुबईमध्ये काम करतोय आणि मी दुबईमध्ये ड्रायव्हरचं काम करतोय. राम राम मंडळी, हर हर महादेव, जय शिवराय, जय भीम. भावांनो, व्हिडिओला पूर्ण बघा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भावांनो, माझं गाव आहे जालना. जालना जिल्ह्यामध्ये बदनापूर तालुक्यात मी सातवीपर्यंत शिकलोय आणि दुबईला मी कामाला आलोय दोन हजार अठरा साली. दुबई माझ्याकडं दुबईची एक डिग्री आहे. डिग्री डिग्री म्हणजे माझ्याकडं ड्रायव्हिंग लायसन्स आहे दुबईचं. त्याच्या शिक्षण सातवी आहे, सातवी पास आहे मी. मला शिक्षण नाही आहे, मला लिहिता येत नाही, मला वाचता येत नाही, परंतु मी नऊ वर्षापासून ह्या दुबईमध्ये काम करतोय, ड्रायव्हरचं काम करतो मी. तर भावांनो, सगळ्यात अगोदर मी तुम्हाला माझी पगार सांगतो. इथे ड्रायव्हरला पगार मिळते अठराशेपासनं तीन हजार साडेतीन हजार द्रमपर्यंत पगार मिळते. मला कंपनी तीन हजार द्रम पगार देते. माझी ड्युटी कशी आहे? माझी ड्युटी ड्युटी आहे आठ तास आणि आठ तासाच्या नंतर जर मी काम करत असेल तर कंपनी मला देते ओव्हर टाईम. तर मला एक मला पगार एकूण तीन हजार ते साडेतीन हजार धरमपर्यंत मला पगार येते. आठ तासाच्या ड्युटीच्या नंतर मी जे ओव्हर टाईम करीन मला कंपनी ओव्हर टाईम देते. कंपनीची गाडी आहे, कंपनीचं पेट्रोल आहे, मेंटेनन्स सगळं कंपनी करते. जर काही फाईन वगैरे आली असेल ती फाईन मला भरावं लागते. एकोणतीस तारखेपर्यंत मला महिन्याला पगार मिळते. सरकारी कामगार असतो ना, त्यांना कसं वेळेवरती पगार मिळते तशी आम्हाला पगार मिळते. काम असो किंवा नसो, आम्हाला आम्हाला कंपनीचा विजा फ्री आहे, मला कंपनीचा रूम फ्री आहे, मला कंपनी कंपनी दोन वर्षाला दोन महिने सुट्टी देते, एका वर्षाला एक महिने सुट्टी. आज जर काही घरी एमर्जन्सी असलं तर मी कधी पण जाऊ शकतो. माझी कंपनी आमचं पासपोर्ट ठेवत नाही, आमचं पासपोर्ट आमच्या जवळच असतं. तुम्ही भरपूर व्हिडिओ बघितला असेल, काही लोकं सांगतात इथे पासपोर्ट वगैरे देत नाही, मग आपल्याला येता येत नाही, असं असं काहीही नाही इथे. मला इथे आठ आठ नऊ वर्षे सुरू झालेत या यू एमध्ये. मी जर दोन वर्षाला जर घरी सुट्टीवरती आलो तर मला लिप सॅलरी सॅलरी मिळते, म्हणजे सुट्टीवर जायची पगार मिळते मला दोन पगार. म्हणजे मला जर तीन हजार दरम पगार असली, तीन वर्षाला घरी येतोय तर मला दोन पगारी कंपनी देते. मला कंपनी दोन वर्षानंतर विमानाचं तिकीट देते, जायचं यायचं मुंबईपर्यंत. मला कंपनी मेडिकलची फॅसिलिटी देते, मला वर्षाला बोनस पण देते. तर हे आहे हे आहे दुबईला ड्रायव्हरचं काम. जर तुम्ही भारतीय रुपयामध्ये जर तुम्ही बघितलं तर एका द्रमचे आता बनतात चोवीस रुपये. तर एका द्रमचे चोवीस रुपये बनतात, तर मला कंपनी तीन हजार ते साडेतीन हजार द्रमपर्यंत मला कंपनी पगार देते. तर आपण बघू, आपण आता आपण बघू की किती पैसे होतात भारतीय रुपयामध्ये. जर भारतीय रुपयामध्ये जर तुम्हाला पगार सांगायची झाली तर मला सत्तर हजारपासनं तर ऐंशी हजार भारतीय रुपयामध्ये पैसे मिळतात. दुबईला लायसन्स मिळणं थोडं कठीण आहे, परंतु मिळू शकतो. माझ्यासारख्या अनपढ माणसाला, अनपढ व्यक्तीला लायसन्स मिळतं, तर मग तुम्ही शिकलेले असाल ना. मला तर लिहिता येत नाही, वाचता येत नाही आहे, मला लायसन्स मिळालं दुबईचं, मग तुम्हाला का नाही मिळणार? दुबईला लायसन्स काढायची पद्धत, जर तुम्ही दुबईला कामाला आलात, कुठल्या ना कुठल्या कंपनीमध्ये यावं लागेल तुम्हाला. तुमच्याकडे इमेरेट्स इमिरेट्स I D पाहिजे इथला.
तुमचा विजा लागला पाहिजे. आणि जर तुम्ही वेगळ्या वेगळ्या स्टेटमध्ये जर काम करत असाल, जसं दुबई, अबुधाबी, अजमान, शारजा, रसल खैमा, उमल क्वीन, फुजिरा ह्या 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 स्टेटमध्ये जर तुम्ही काम करत असेल आणि तुमचा विजा दुबईचा असेल तर तुम्हाला कंपनीकडनं एन ओ सी लागते. तुम्हाला कॉन्ट्रॅक्ट वगैरे थोडा पेपर वर्क असतो, थोडे थोडे कंपनीकडनं तुम्हाला पेपर घ्यावं लागतात. जर तुम्हाला तुमचा विजा जर दुबईचाच जर असला आणि तुम्हाला दुबईवरनंच जर लायसन्स घ्यायचं असले तर तुम्हाला काहीही लागत नाही. तुम्हाला फक्त तुमचं फक्त एक इम इम इमिरेट्स I D पाहिजे आणि तुमच्याकडे जवळपास चार हजार ते पाच हजार दिरहम पाहिजे, तुम्हाला लायसन्स मिळतं. इथे लायसन्सची काही फिक्स प्राईज नाही आहे. कोणाला आठ हजारात मिळतं, कोणाला पाच हजार धरममध्ये मिळतं. तुम्हाला क्लासेस घ्यावा लागतात, ड्रायव्हिंग तुम्हाला इथे शिकवावं लागते. जर तुम्ही कितीही मोठे ड्रायव्हर असेल आपल्या भारतामध्ये, परंतु ती भारताची ड्रायव्हिंग इथे काहीच कामात येत नाही. इथली ड्रायव्हिंग तुम्हाला इथेच येऊन शिकवावं लागते. फक्त तुम्हाला जर गाडी जर चालवत असेल तर तुम्हाला एक मदत होऊ शकते, तुम्हाला गेअर तुम्हाला गेअर आणि स्टेअरिंग कंट्रोल तुम्हाला येऊ शकतो, परंतु तुम्हाला गाडी इथे येऊन क्लासेस घेऊनच तुम्हाला गाडी शिकवावं लागते आणि मगच तुम्हाला लायसन्स मिळतं. इथे लायसन्स मिळणं थोडं कठीण पण आहे आणि कठीण असल्यामुळं इथे जास्त ॲक्सिडेंट वगैरे होत नाही आहे. इथे खूप कमी ॲक्सिडेंट होतात, आपल्या भारतासारखं नाही आहे. ड्रायव्हरला कुठला चेकपोस्ट ना कुठला पोलीस ना कुठला आर टी ओ कोणी थांबवत नाही आहे. इथे विनाकारण कधी ड्रायव्हरला फाईन देत नाही आहे. इथे विनाकारण ड्रायव्हरला हॅरसमेंट केलं जात नाही आहे, जसं आपल्या भारतामध्ये होतं. भरपूर सोशल मीडियावरती व्हिडिओ बघतोय, आपल्याकडे भरपूर त्रास देतात ड्रायव्हरला आपले आर टी ओ, परंतु ह्या देशामध्ये असं काही नाही. इथे ड्रायव्हरला अजिबात त्रास नाही, इथे ड्रायव्हरला काहीही टेन्शन नाही. जर असं वाटतं की ह्या देशामध्ये ड्रायव्हिंग करणं चांगलं आहे आणि मला ह्या देशाचा चांगला अनुभव आहे, आठ नऊ वर्षापासून ह्या देशात काम करतोय, हे माझा अनुभव होता. हे तुम्हाला मी माझा स- अनुभव तुम्हाला मी सांगितला, माझ्या कंपनीबद्दल सांगितलं. तर भावांनो, असेच आपले व्हिडिओ असतात. जर तुम्ही मला यूट्यूबला बघत असेल तर भावांनो कृपया करून या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. खूप मेहनत करून व्हिडिओ बनवतो आहे. जर तुम्ही मला इंस्टाग्राम फेसबुकला बघत असेल तर भावांनो कृपया करून यार फॉलो करा. जर तुमचा काही प्रश्न असेल, जर तुम्हाला काही मला विचारायचं असेल तर नक्कीच भावांनो कमेंटमध्ये मला विचारा, तुमच्या सगळ्यांच्या प्रश्नाचं मी उत्तर देईल. तर भावना ह्या व्हिडिओमध्ये इथंच थांबतो. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम.